बच्छेरा येथील शेतकरी व जनता माजी पोलीस निरीक्षक रमेश लक्ष्मण तायडे यांच्यामुळे त्रस्त. तालुक्यातील बच्छेरा येथील तलावावरती माजी पोलीस निरीक्षक रमेश लक्ष्मण तायडे यांनी आपले वर्चस्व करून शेतकरी व येथील जनतेचे जाणे येणे बंद केल्यामुळे येथील स्थानिक ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. हा तलाव खूप वर्षापासून खुला असून येथील शेतकरी व जनता या तलावाच्या पारीने येणे जाणे करीत आहेत. एवढेच नाही तर रमेश तायडे यांनी येथे आपली शेती घेऊन तलाव बुजवून कंपाऊंड करून आपले वर्चस्व प्रस्थापित करून त्यांना धमकी देऊन सांगतात की मी ठाणेदार आहे, जो व्यक्ती माझ्या कामामध्ये अडथळा निर्माण करेल त्याला मी जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं जगणं कठीण केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे येथील शेतकरी आणि जनतेला धमक्या देत असल्यामुळे येथील शेतकरी आणि जनतेने पारशिवनी येथील तहसीलदार, उपविभागीय अधिकारी रामटेक, जिल्हा अधिकारी नागपूर, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिल्यानंतरही त्यांचं लक्ष या गरीब जनतेकडे कधी जाणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने येथील शेतकऱ्यांनी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे व प्रशांत सावरकर यांना माहिती दिली आहे. एवढेच नाही तर पटवारी आणि मंडळ अधिकारी यांनी मोजणी केली असता त्यांच्यावरती खोटे आरोप लावून मोजणी मला मान्य नसल्याचे सांगत आहेत. वामन सोनटक्के, देवेंद्र चदनव, गयानदेव टेकाम, रामदास बर्वे, शत्रुघ्न बोटरे, गुलाब टेकाम, अनिल टेकाम, दिवाकर भोटरे, मोहन छत्री, तिलक छत्री इत्यादी गावकरी आणि शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आणखी काही समस्या वगैरे, आणखी काही तलावाबद्दल आणखी?
तलावाबद्दल म्हणजे एक दिवनाल्याची माती घ्या ते बंधन केली.
नाव काय?
मोहन नथुजी छत्री, बच्छेरा.
गावाचे नाव? बच्छेरा. कोणती समस्या आहे तुमची?
समस्या म्हणजे आम्ही व्यवसाय करू धंद्यासाठी माती जाणू पहिलं पूर्वीपासून, त्यांना अडथळा केला. हां, रस्ता बी बंद केला.
कोणी अडथळा केला?
तायडेनं.
तायडे. तुमची मग कोणती मग मागणी आहे मग?
रस्त्याची मागणी,
रस्ता खुला करून,
रस्ता खोलून खुला करून देणे. तुमचे नाव वगैरे?
नरसिंग बहादूर.
गावाचे नाव?
बच्छेरा.
काय समस्या तुमची आली?
बस रस्ता पांढरा.
आणि आणखी काही कोणती आणखी दुसरी समस्या वगैरे काही आणखी?
तेच देवनालीची माती.
तुमच्या म्हणलं म्हणजे व्यवसायावर म्हणलं म्हणजे म्हणजे पोटावर म्हणजे लातच पडल्यासारखी झाली. तुमचे?
किशोर रावण मोहनकर.
कोणती समस्या तुमची आली?
शेतीसाठी रस्ता मिळण्याबाबत.
शेतीसाठी जे शेतामध्ये जायला म्हणलं म्हणजे
सल्फाईट वगैरे नेण्यासाठी तकलीफ होते.
त्रास होऊन आला तुम्हाला.
ट्रॅक्टर चिखला,
ट्रॅक्टर चिखला सर्व.
तुमची मागणी आहे काही म्हणलं म्हणजे मोकळं करून द्यायची.
मोकळा.
तुमचे?
मी वामन सोनटक्के. आम्हाला ह्या रस्ता पाहिजे. आम्हाला रस्त्याशी सवाल आहे. आम्ही काही ट्रॅक्टर गाडी घोडा उचलून नाही डोक्यावर. आम्हाला फक्त ह्या एवढा आम्हाला रस्ता पाहिजे पाहिजे.
खुला पाहिजे तुम्हाला रस्ता आहे ना वावरात जाण्यासाठी म्हणलं म्हणजे सुविधा तुमच्यासाठी भरपूर होऊन जाईल.
हा,
तेवढं तर आमच्या ह्या वाचून जाईल ना.
म्हणजे तेवढा वाचन ना बाबा.
एवढी मेहनत जे करावं लागते आम्हाला तेवढी आमची कमी होईल.
कामं रखडले ते स्पीड न होईल.
नाही, बरोबर आहे.
नाव काय तुमचं?
देवेंद्र चंदनाव.
गावाचं नाव?
बच्छेरा.
बच्छेरा. काय मागणी आहे तुमची वाली? काय समस्या आहे?
माझं शेत आहे तिकडे पश्चिमेकडे.
हं, हं,
आता हा पूर्ण पूर्व पश्चिम रस्ता खुला पाहिजे, म्हणजे जो पूर्ववत होता तसाच पाहिजे.
हं, हं, हं,
आता हे उठीत केला आहे, त्याच्यामुळे शेतकरी कुठून जातील?
हं, हं,
शेतकरी कुठून जातील इथून? आणि ट्रॅक्टर आहे किंवा अजून काही निंदन खुरपणचे काम आहे, आता तोंडावर आले.
बैलबंडी आहे, कोणता काही आहे,
हं,
बैलबंडी आहे, गुरंढोरं आहे, ह्या
हं.
हे आम्हाला कुठून न्यायचं आहे?
सगळ्यालेच त्रास आहे ना.
आम्हाला पूर्ण त्रास आहे.
शेतकऱ्यालाही आहे, आम्हाला गावकऱ्यालाही त्रास आहे.
हा त्रास म्हणलं म्हणजे तुम्हाला म्हणजे कोणी कोणापासून होता तुम्हाला त्रास?
हा जो शेतमालक आहे रमेश लक्ष्मण तायडे, हे पहिले तलावच होता.
हं, हं, हं,
इथं सगळी म्हणजे गावाचीच पूर्ण वहिवाट होती.
हं,
तिथं गुरं ढोरं चरत होते, पाणी पित होते, तलाव होता
हं, हं,
तलाव बुजवून त्यांनी शेती तयार केली.
आणि पूर्ण रस्ता होता.
हं, हं,
शेती आहे ना, लागून शेती आहे
तलाव बुजवून शेती केली.
हं.
मागे.
आता म्हणून त्यांनी शेती हे केली आहे.
हो, म्हणजे आमचा पूर्ण प्रॉब्लेमच झाला आणि त्याच्या पलीकडे शेती आहे आमची.
हं, हं.
हा जो रस्ता होता याच्यामुळं रस्ता बंदिस्त झाल्यामुळे सगळेच कामं खोळंबले ना. जसं चिखला आहे, तुमचं सल्फेट वगैरे नेणं आहे, जाणं येण्याचा
जाणं येणं आहे तुमच्यावालं.
जाण्या येण्याची तकलीफ भरपूर झाली ना,
प्रॉब्लेम.
हं, हं.
हां,
हे आम्हाला मोकळी पाहिजे.
म्हणजे वहिवाटच बंद झाल्यासारखी झाली.
बरोबर. हं. म्हणजे तुमची अशी मागणी आहे का म्हणलं म्हणजे हे म्हणलं पुरं साफ क्लिअर पाहिजे तुम्हाला.
आमची वाट बंद
हा, क्लिअर पाहिजे. जो जसा होता पहिले स्थायी कच्ची सडक होती लिहून आहे त्याच्यात, बस
हं, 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 हं.
हे द्या.
त्याचप्रमाणे पाहिजे.
किती वर्षापासून यांनी कब्जा केला?
कब्जा आताच बंद केला ना हा.
आताच बंद केला का?
हा,
ठीक आहे. म्हणून तुमची मागणी म्हणलं म्हणजे पुरा रस्ता क्लिअर करून द्यायची आहे.
क्लिअर करून देणे.
हं, तुमचं ना
तिलकचंद नत्तूजी खत्री, बच्छेरा.
काय समस्या तुमचीवाली?
समस्या आमची तेच आहे, रस्त्याबद्दल, देवनाल्याची माती आणण्याबाबत अडथळा होऊन राहिलेला आहे, तो सर्वच बंद करून राहिला.
हं, हं. हं, म्हणजे तुमच्यावालं पोट गुजारा वगैरे त्याच्यावरच आहे तुमच्यावाला.
हा.
म्हणजे तुमच्या ज्यावर म्हणलं हे वगैरे तुमचे ना?
मी ज्ञानेश्वर संपतराव बावणे.
हं.
शेतात जाण्यासाठी रस्ता पाहिजे.
प्रतिनिधी सतीश साकोरे, प्रशांत सावरकर, दशरथ आकरे, पुनादास गजभिये सोबत पुढाकार समाचार, पारशिवनी, नागपूर.